श्री दंबाकाली पीठाधीश्वर म्हणून श्री गौरीश गुरुजी यांचा सन्मान. श्री दंबाकाली मंदिर, रानविहीर, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे समितीचे संस्थापक अध्यक्ष गौरीश गुरुजी यांना दंबाकाली पीठाधीश्वर म्हणून मान्यता मिळाली असून त्यांचा नाशिक येथे सन्मान करण्यात आला आहे. विरक्त साधू समाज नाभिक मंडळ नाशिक दिगंबर आखाडा तथा श्री पंचमुखी हनुमान मंदिराचे महंत डॉक्टर श्री भक्ती चरणदासजी महाराज नाशिक व इतर साधू संतांच्या उपस्थितीत गौरीश गुरुजी यांना विधियुक्त पद्धतीने श्री दंबाकाली पीठाधीश्वर म्हणून मान्यता दिली आहे. समाजासाठी असलेली तळमळ, विशेषतः आदिवासी लोकांसाठी त्यांची उन्नती व्हावी या दृष्टीने अनेक उपक्रम राबवून श्री गौरीश गुरुजी हे सतत प्रयत्नशील असतात. श्री दंबाकाली मंदिर समितीच्या विश्वस्त श्री प्रशांतजी देशमुख, सचिन रांजणे, ऋतुराजजी चौधरी, सुनीलजी सोगीर हे देखील कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होते. श्री गौरीश गुरुजी यांच्या या सन्मानामुळे भक्तजनमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून भविष्यात देखील गौरीश गुरुजी यांच्या हातून असेच कार्य घडत राहू यासाठी समुदाय त्यांना जोडला गेला आहे. गौरीश गुरुजी यांचे यामुळे सर्वत्र कौतुक होत आहे.